मी सपुतराव तेंडे समिती माझे मेंबर में बारशी मुक्कामो सिद्धर्थनगर वायरा आज मी जे वायराव ज्या जे आमच्याला बसलो आहे त्या वायरागमध्ये व वायराग परिसरामध्ये जे अतिक्रमण झालं आहे त्या अतिक्रमणामुळे गेले सहा वर्षात एकशे पाच लोकांचा मृत्यू पावला गेला आहे आज बी या सहा महिन्यात काय लहान मुलं काय शाळेतले मुलं जात पाय मुले गेले काय लोकांना काय मुलांना आपगत कायम झाले गेले आहे त्याच संदर्भात प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर व कार्यकारी अभ्यासा सार्वजनिक बांधकाम क्रमांक एक सोलापूर व यांना सतत चार महिने पाठपुरावा केला पण आज सगळ्यात त्यांनी अतिक्रमण हटवले गेले नाही तसेच वैराग व वैराग परिसरामध्ये पूर्वी संतनाथ नगरी म्हणून ओळखली जायची पण आज आज संतनाग संतनाथ नगरीची ओळख अशी झाली जुगार मटका धंदा याची ओळख झाली आहे म्हणून ही दो सर्व दोन नंबर ते बंद करावे म्हणून राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पोलिस अध्यक्ष सोलापूर यांच्याकडे सतत चार महिने पाठपुरावा करीत असताना त्यांनी आज त्यात कसलीही कारवाई केली नाही म्हणून त्या संबंधित तिन्ही चार डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन चार तीनशे सात आणि मोकांत कारवाई करावी त्यांनी चार दिवसात नाही कारवाई केली तर हाय या टेजवर मी आत्मन करणार आपण सकाळपासून बसला बसला विचार आपल्याकडे कोणी आलं का सरकारकडून आज सकाळपासून बसलो पण या वायराव पोलीस आहे गावडे साहेब येऊन गेले त्याच्यानंतर कोणी सुद्धा आपल्याकडे आलेलं नाही संबंधित काय चर्चा झाली काय काय नाही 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 कोणाची चर्चा झालेली नाही काय नाही शांत जायची अजून आपण आपल्या निर्णयावर ठामा आपल्या निर्णयावर कायम ठाम जोपर्यंत या अतिक्रमण निघत नाही वायरा परिसरातला वायरा भागातला फटका अवैध सगळे बंद होत नाही तोपर्यंत आपलं आमरण उपोषण माघार नाही